शौर्य आणि आज्ञामधील नात्यात पहिल्यांदाच जवळीक निर्माण होत होती. दोघांच्याही मनात काहीही न बोललेल्या भावना जाग्या होत होत्या. वाढलेली धडधड आणि ऑकवर्ड शांतता यांच्यातील दरीची जाणीव करून देत होती, पण त्याचबरोबर बदलांची आशाही देत होती. दुसरीकडे तपस्याच्या आयुष्यात एक अचानक घडलेली गोष्ट तिची अस्वस्थता वाढवत होती. घाई, भीती आणि गोंधळात ती काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती, पण समोरची परिस्थिती न कळत वेगळ्याच वळणाकडे जात असल्याची चाहूल लागत होती. नात्यांच्या या गुंतागुंतीत पुढचा टप्पा काय घेऊन येणार आहे हे अजूनही उलगडायचं बाकी आहे. नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजता शौर्यला जाग आली. तो सकाळी सहाला उठून जॉगिंगला जात असे, पण जसे त्याने डोळे उघडले तसं त्याला त्याच्या छातीवर कसला तरी भार जाणवला. त्याने उलटा हात तोंडावर ठेवत एक आळस दिला आणि डोळे नीट उघडले. पण डोळे उघडताच त्याला जाणवलं की आज्ञा त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला घट्ट मिठी मारून झोपले. ते बघताच त्याच्या हृदयाची धडधड वाढली. आजपर्यंत ना तो कोणत्या मुलीच्या इतका जवळ गेला होता, ना त्याने स्वतःच्या इतकं जवळ कोणालाही येऊ दिलं होतं. एक वेगळीच फिलिंग, एक वेगळा स्पर्श त्याला जाणवत होता. तिचे मोकळे केस अगदी त्याच्या गळ्यापर्यंत पसरले होते. त्याने एकाच हाताने तिचे केस बाजूला केले.
तो थोडा अलगद वर सरकला, पण त्याने चुळबुळ करताच तिने त्याला अजून घट्ट मिठी मारली. ती पूर्णपणे झोपेच्या ग्लानीत होती.
काय करू? कसं बाजूला करू हिला?
तो मनातच विचार करत होता. त्याला जॉगिंगला जायचं होतं. त्याने अलगद तिला स्वतःपासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला बाजूला केलं की ती पुन्हा त्याच्या जवळ येत होती. टेडी समजून त्यालाच मिठी मारत होती. चार पाच वेळा त्याने असा प्रयत्न केला. शेवटी वैतागून तो गप्पच बसून राहिला.
शौर्य, झोपलीये तर झोपू दे ना. एक दिवस जॉगिंगला नाही गेलास तर काही आभाळ नाही कोसळणार आहे.
त्याच्यातल्या शौर्यने त्याला कडक शब्दात सुनावलं. त्याने घेतलेला श्वास मोकळा सोडला आणि पुन्हा खाली सरकत गप्प झोपून राहिला. थोडा वेळ तो तसाच वर फिरणाऱ्या फॅनकडे बघत होता, पण नंतर त्यानेही डोळे मिटले. तिच्या मिठीच्या त्या स्पर्शाने त्याला पुन्हा झोप लागून गेली. साडेसातच्या दरम्यान आज्ञाला जाग आली. डोळे उघडत तिने त्याच्या छातीवर नाक घासलं. तशी त्यालाही जाग आली. पण जसे तिने डोळे पूर्णपणे उघडले तशी ती आता शॉक झाली. आज्ञा, हे काय केलंस तू? तिने घाबरून नजर वर केली, पण वर बघताच ती अजून घाबरली. शौर्य जागा झाला होता. तिच्याकडेच बघत होता. ती घाबरून त्याच्याकडे बघत होती तर तो तिच्या चेहऱ्यात हरवला होता. यापूर्वी कधीच त्याने तिचा चेहरा इतक्या जवळून पाहिला नव्हता. दिसायला ती सुंदरच होती, त्यात शंकाच नव्हती. पण तिचं सौंदर्य त्याने यापूर्वी कधीही इतक्या जवळून पाहिलं नव्हतं. तिच्या भुवया खूप आकर्षक होत्या. त्याखाली असणारे तिचे ते काळे भोर टपोरे डोळे. पण त्या डोळ्यांचं खरं वैशिष्ट्य होतं ते तिच्या लांब सडक आणि घनदाट पापण्या. ती डोळ्यांची फडफड करत घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडेच बघत होती आणि तो तिच्या डोळ्यांचं निरीक्षण करण्यात व्यस्त होता.
डोळ्यांचं निरीक्षण करून तो थोडा खाली सरकला. त्याचं लक्ष तिच्या ओठांवर असणाऱ्या छोट्याशा तिळाकडे गेलं आणि तो तिथेच थांबला. तो तीळ जास्त उठावदार नव्हता, एकदम अंधुक होता, त्यामुळे दुरून नीट दिसतही नव्हता. पण आत्ता मात्र त्या तिळाकडे बघताच त्याच्या हृदयाचे ठोके तीव्र झाले. मध्येच तिने दोन्ही ओठ एकमेकांपासून विलग केले तेव्हा कुठे तो भानावर आला. लगेच त्याने त्याची नजर दुसरीकडे फिरवली. त्याची ती रिॲक्शन बघून ती मात्र लगेच शॉक बसल्यासारखी त्याच्यापासून बाजूला व्हायला लागली. तिला वाटलं त्याला तिचं इतक्या जवळ येणं आवडलं नाही, पण बाजूला होण्याच्या प्रयत्नात तिचे केस त्याच्या गळ्यात असलेल्या लॉकेटमध्ये गुंतले आणि ती पुन्हा त्याच्याकडे ओढली गेली. केस ओढल्या गेल्यामुळे ती किंचित कळवळली.
वेट, हलू नकोस, अशीच थांब.
तशी ती थांबली, पण त्याला स्वतःच्या इतक्या जवळ बघून तिच्या हृदयाचे ठोके मात्र प्रचंड वाढले. इतके की तिला तिचे हार्टबीट्स बाहेरही ऐकू येत होते. घसा कोरडा पडला होता. तो तिच्या लॉकेटमधून केस काढण्याचा प्रयत्न करू लागला, पण तिच्या डोक्यामुळे त्याला नीटसं दिसत नव्हतं. तुम्ही थांबा, मी काढते. पण तो सुद्धा ते लॉकेट काढण्याच्या झटापटीत असल्यामुळे तिच्या बोटांमध्ये त्याची बोटं गुंफली गेली. दोघेही शॉक झाले. तिला तर तिचं पूर्ण अंग थंडगार पडल्यासारखं वाटलं. नक्की काय होतंय तिला काहीही कळत नव्हतं. त्याच्या हे लक्षात येताच त्याने लगेच त्याचा हात मागे घेतला. तसा तिने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. त्याच्या लॉकेटमधून स्वतःचे केस काढू लागले.
हे काय होतंय मला? तिच्या इतक्या जवळ येण्याने श्वास का वाढलेत माझे? यापूर्वी तर असं कधीच झालं नाही. पण यापूर्वी कधी आम्ही इतक्या जवळही आलो नाही. मी जरा जास्तच विचार करतोय का?
शौर्य, नात्याने नवरा बायको आहात तुम्ही, मग अजूनही तुमच्यात इतका ऑकवर्डनेस काय? तिच्याकडून ती कुठेही कमी पडत नाहीये, पण तू मात्र अजूनही तिला ते अधिकार दिलेले नाहीयेत जे ती डिझर्व्ह करते. तिने काही तुला लग्नासाठी जबरदस्ती केली नव्हती जे तू तिला अशी शिक्षा देतोयस.
तो मनातल्या मनातच विचार करत होता आणि ती त्याच्या लॉकेटमधून केस काढण्याचा प्रयत्न करत होती. मध्येच त्याची नजर तिच्या वैतागलेल्या चेहऱ्यावर खिळली. तसा तो तिच्याकडे बघतच राहिला. ती अर्धवट झुकलेल्या अवस्थेत त्याच्या लॉकेटमधून स्वतःचे केस काढण्याचा प्रयत्न करत होती, पण ते जरा जास्तच गुंतले होते, त्यामुळे ती वैतागून ते काढण्याचा प्रयत्न करत होती. कधी एकदा त्याच्यापासून बाजूला होतोय असं तिला झालं होतं. स्वतःचे इमोशन्स कंट्रोल करणं तिला आता खूप कठीण जात होतं. तिच्याकडे बघत असताना त्याची नजर तिच्या खोल गळ्याकडे गेली. तसे त्याचे डोळेच मोठे झाले. त्याने लगेच त्याची नजर दुसरीकडे फिरवली.
मूर्ख, असा का बघत होतास तू तिच्याकडे?
त्याने त्याच्याच मनाला सुनावलं.
मूर्ख मी नाही, तू आहेस शौर्य. अरे बायको आहे ती तुझी, मग तरी दुसऱ्याची बायको असल्यासारखा का बिहेव करतोयस? तुला तिच्याकडे बघण्याचा, तिला स्पर्श करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
हं, झालं. ती बाजूला होताच तो उठून नीट बसला. तिने लगेचच बाजूची ओढणी हातात घेत गळ्यात टाकली. दोघांमध्ये एक वेगळाच ऑकवर्डनेस आला होता. वाढलेले हार्टबीट्स अजूनही पूर्वपदावर आले नव्हते. ते तुम्ही आज जॉगिंगला नाही गेले?
तू माझ्याजवळ इतकी शांत झोपली होतीस की तुझी झोप मोड करायची इच्छाच झाली नाही माझी, म्हणून मग झोपून राहिलो.
त्याच्या या उत्तराने तिचे गाल मात्र लाजून लाल झाले. तिचा तो लाल झालेला चेहरा बघून त्याला कळून गेलं की आपण काय बोलून गेलो. तसा तो गडबडून गेला.
मी आवरतो.
तो पटकन बेडवरून उतरत सरळ बाथरूममध्ये शिरला.
आज्ञा, तुमचे मिस्टर हळूहळू थोडे थोडे सुधारतायत. जस्ट होप की आमच्यातली ही दरी लवकर मिटावी आणि आमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात अशीच एकमेकांच्या मिठीत व्हावी. फक्त इमॅजिन करूनच तिचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले. तिने हातांच्या ओंजळीत स्वतःचा लाल झालेला चेहरा लपवला. इकडे तपस्या नाश्ता करत मोबाईलमध्ये टाइमपास करत होती. तितक्यात तिला मेलचं नोटिफिकेशन आलं. तसा तिने मेल ओपन करून पाहिला, पण तो मेल बघून तिच्या तोंडातला घास मात्र तिच्या घशात जाऊन अडकला. तो मेल कालच्या कंपनीकडून आला होता. तिचं सिलेक्शन झालं होतं. आज जॉईनिंग लेटर घेण्यासाठी तिला बोलवलं गेलं होतं. तिने एकदा त्या ओपन केलेल्या मेलकडे पाहिलं, मग समोर नाश्ता करत बसलेल्या सम्राटकडे पाहिलं. हे भगवान, आता मी काय करू? यांना जर खरं सांगितलं ना तर खूप चिडतील. चिडतील, तांडव करतील. ती भूत बघितल्यासारखं त्याच्या तोंडाकडे बघत होती. तितक्यात त्याचंही लक्ष तिच्याकडे गेलं.
What happened? अशी का बघतेस तू माझ्याकडे?
ते आज ना तुम्ही खूप हँडसम दिसताय. नजरच हटत नाहीये तुमच्यावरून.
अच्छा, मग तू म्हणत असशील तर थांबतो आज घरी.
नाही नाही, घरी नका थांबू.
का?
ते ऑफिसचं खूप काम असतं ना तुम्हाला, महत्वाच्या मीटिंग्ज असतील. उगीच माझ्यामुळे तुमच्या कामात नको व्यत्यय यायला. तुम्ही जा, मी आहे घरीच. घरी राहिलेलंच चांगलं असतं. घराच्या बाहेर पडलं ना की खूप प्रॉब्लेम्स होतात. तुम्ही पाच मिनिटं थांबा, मी पंधरा मिनिटात आले. हां. शेवटी मनातली भीती जेव्हा गळ्याशी आली तेव्हा ती तिथून उठली आणि जवळजवळ पळतच त्यांच्या रूमकडे जायला निघाली.
आता हिला काय झालं?
त्याने त्याचा नाश्ता केला, कॉफी संपवली आणि तो तिथून ऑफिसला जायला निघणार तितक्यात तपस्याच्या फोनची रिंग वाजली. त्याचं लक्ष तिच्या फोनकडे गेलं. तो फिरून फोनजवळ येईपर्यंत फोन कट झाला होता. त्याने स्क्रीनवर पाहिलं तर सईचा मिस कॉल होता.
अशी पळत गेली जसं काय हिला मॅरेथॉन खेळायची होती आणि घाईत फोन इथेच विसरून गेली. देऊन येतो आता.
पण तितक्यात त्याचं लक्ष त्या ओपन असलेल्या मेलकडे गेलं. त्याच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. त्याने तो पूर्ण मेल वाचला. त्यात फक्त तिचं सिलेक्शन झालंय आणि तिला जॉईनिंग लेटरसाठी आज बोलवलंय इतकंच मेन्शन केलं होतं.
अच्छा, तर सिलेक्शन होईल की नाही याच्या टेन्शनमध्ये होत्या वाटतं मॅडम.
त्याने त्या मेलमध्ये असलेलं कंपनीचं नाव वाचलं.
हिला जरी मी जॉबची परमिशन दिली असली तरी मला हिच्यावर लक्ष ठेवावंच लागेल. चालती फिरती आफत आहे ही मुलगी. कधी काय उद्योग करेल सांगता येत नाही.
तपस्या, तू मूर्ख आहेस का ग? खाली काय काय बडबडत होतीस? आधीच तो सम्राट खानविलकर म्हणजे चालाक लोंबडी आहे. सॉरी, लोंबडी नाही, लोंबडा आहे. तू जर अशीच वागत राहिलीस ना तर एका क्षणात त्याच्या लक्षात येईल की तू त्याच्यापासून काहीतरी लपवतेस. नाही नाही, मला इथून पुढे थोडं सावध राहायलाच हवं. ती इकडून तिकडे चकरा मारत बसली होती. तिला त्याला सांगायचं होतं, पण भीती वाटत होती की खरं सांगितल्यावर तो तिला जॉब करायला परमिशन देणार नाही आणि जॉब तर तिला करायचाच होता. त्यामुळे काय करावं आणि काय नाही या द्विधा मनस्थितीत ती अडकली होती.